Hi friends, Mahi fashion Designer तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आजचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे ब्लाऊजला अस्तर कसं जोडायचं. कटोरी ब्लाऊज आहे आणि त्याला आपण अस्तर कसं लावायचं ते पाहणार आहोत. आणि हे जे हे आहे गडवाल पैठणी आहे, बघू शकता. तर ह्याला आपण स्टेप बाय स्टेपनी अस्तर कसं लावायचं ते सांगणार आहे. खूप कमेंट्स आल्या होत्या की कटोरी ब्लाऊजला अस्तर कसं लावायचं ते आम्हाला एकदा सांगा म्हणून, तर त्याच आधारावर हा व्हिडिओ आजचा बनवते. तर सगळ्यात पहिले आपण काय करू, कटोरी घेऊ, कटोरीचा भाग घेऊ. हे अस्तर आहे, हे मेन कापड आहे. तर सगळ्यात पहिले ही उलटी साईड आहे आणि ही सॉरी ही सरळ बाजू आहे आणि ही उलटी बाजू आहे. तर आपण अस्तर लावणार आहे ते उलट्या साईडला लावणार आहे. तर कटोरीमध्ये एकच लक्षात ठेवायचं, हे जे कटोरी आहे ते दोन वेगवेगळ्या ह्यानी टाकायचे आहेत. बघा मी कशी टाकते त्या पद्धतीने. जर तुम्ही असे जर नाही टाकलं तर एका साईडची कटोरी होईल आणि आपल्याला परत ते उकलावं लागणार, परत प्रॉब्लेम येऊ शकतो त्याच्यामध्ये. त्यामुळे हे असे दोन तोंडाचे टाकून घ्यायचे, एक ह्या साईडनी आणि एक ह्या साईडनी. या पद्धतीने ठेवून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपण अस्तर लावायला सुरुवात करायची. तर त्याच्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा, जेणेकरून जे मी व्हिडिओ अपलोड करत असते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही कोणतीच व्हिडिओ माझे मिस करणार नाही. चला तर मग सुरू करूया व्हिडिओ. तर आपण असं ठेवून घेतलेलं आहे आणि हे साईड साईडने आपण असं शिवून घ्यायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा हात असा थोडा थोडा फिरवत जायचा आहे, जेणेकरून आपल्याला खालचा जो भाग आहे त्याला घोळ येणार नाही किंवा एखादी चुनी वगैरे पडणार नाही. या पद्धतीने हे पहा, या पद्धतीने आपण अस्तर लावायचे. आपण कटिंग याची नंतर करणार आहे. कटोरी ब्लाऊज मध्ये दोनच फक्त कटोरी आणि पुढचा जो फ्रंट असतो तोच व्यवस्थित टाकावा लागतो, नाहीतर एकाच साईडचे ते होऊन जातात. हे बघा आपले कटोरीचे भाग किती व्यवस्थित अस्तर लावून तयार झालेले आहे. तुम्ही बघू शकता एक सुद्धा घोळ आलेला नाहीये किंवा चुनी वगैरे पडलेली नाही. तर या पद्धतीने जर तुम्ही अस्तर लावलं तर व्यवस्थितच ते लागेल. आता त्याच्यानंतर ही उभारणी आहे, या उभारणीमध्ये पण जसं कटोरीप्रमाणे कटोरीला आपण दोन साईडनी केलं होतं त्याच पद्धतीने करायचं. ही सरळ बाजू आहे आणि ही उलटी साईड आहे. तर त्या बाजूला एका साईडला असे टाकायचं आणि दुसरी साईड ही अशी घ्यायची. कटोरी या साईडला आपली जॉईंट होणार आहे, त्यामुळं दोन्ही एकमेकीकडं तोंड सरळ करून ठेवायचं आहे. तर आपण हे साईडला ठेवूया सरळ करून आणि ही उभारणी आपण पहिले अस्तर लावून घेऊया. व्यवस्थित सरळ करत करत अस्तर लावायचं आहे. खूप सोपी पद्धत आहे. याच्या अगोदर पण मी एक व्हिडिओ अपलोड केला होता प्रिन्स कटोरीचा. हे पहा, हे पण अस्तर लावून तयार आहे, तुम्ही बघू शकता. आता ह्याच्यातला दुसरा फ्रंट घ्यायचा आहे आपल्याला, तो पण याच पद्धतीने आपल्याला जोडून घ्यायचा आहे. हे पहा, मी दोन्ही भाग जसे कटोरी जोडून घेतली होती तसं ही उभारणी पण जोडून घेतली आहे. तुम्ही बघू शकता एकही त्याला चुनी किंवा घोळा आलेला नाही या पद्धतीने. याची पण कटिंग आपण नंतर करणार आहे. आता त्याच्यानंतर घ्यायची आपल्याला बाही. बाही पण तेच गोष्ट येते की बाही व्यवस्थित मांडावी लागते, नाही तर एकाच हाताची बाही होऊन जाते. हे पहा, हे असं ठेवून घ्यायचं पहिले दोन्ही साईडनी आणि त्याच्यानंतर बाही पण याच पद्धतीने ठेवून घ्यायची ही अशी. हे बघा, पुढचा मुंडा मागचा मुंडा ही अशी ठेवून घ्यायची, जेणेकरून आपली एकाच हाताची बाही होणार नाही. ही अशी त्यातली एक बाही घ्यायची आहे. त्यानंतर हे पहा, ही सगळ्यात वरचा कपडा सरळ बाजू आहे ही, हा एक आणि ह्याचा वरचा एक अशी घ्यायची आणि ही जोडायचे एकमेकाला. हे बघा, हे अशी खूप सोपी पद्धत आहे. असं बरोबर ठेवून घ्यायचं आहे. हे त्यानंतर पलटी करून ह्याला दाब टीप द्यायची आहे आणि दाब टीप दिल्याच्या नंतर परत एक ह्याच्यावर टीप द्यायची आहे, जेणेकरून हे सरळ बसेल असं.
आता हे झाल्याच्या नंतर ह्याच्या साईडनी आपल्याला शिलाई मारून घ्यायची. हे अशी हे अशी. आता तुम्ही म्हणसाल हे कापड शिल्लक राहिलेले आहे, तर ह्याला आपल्याला जॉईंट येणार आहे कापडला. जॉईंट बाहीला कसा द्यायचा त्याचा पण व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्यात एकदम सोप्या पद्धतीने जॉईंट द्यायची पद्धत आहे. हे पहा, बाही पण आपली एक तशीच तयार झालेली आहे. त्याचप्रमाणे आपल्याला दुसरी बाही घेत घ्यायची आहे. ह्याच्यात पण तुम्ही बघू शकता अस्तरचा जो वरचा भाग आहे तो घेतलेला आहे आणि कापडचा जो वरचा भाग आहे तो घेतलेला आहे. तो एकमेकाला धरून मग खालची साईड बाजूला काढायची आहे आणि आपल्याला अस्तर जॉईंट करायचे त्याला. याच पद्धतीने ही पण बाही जॉईंट करून घ्यायची आहे. कटोरी ब्लाऊज कसा शिवायचा याचाही व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तुम्ही बघू शकता त्याच्यावर. हे बघा, हे पूर्ण मी बाही पण जॉईंट करून घेतलेली आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता किती छान अस्तर आपलं लागलेलं आहे. आता त्याच्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे पाठीमागचा फ्रंट, हे पाठीमागचा भाग घ्यायचा आहे. तर याच्या अगोदर मला गळा कटिंग करायचा आहे, तर त्यांनी मला गोल गळा सांगितलेला आहे, तर मी तो गळा कटिंग करते. तर ह्याच्यामध्ये जर गळ्यामध्ये जर दोन पद्धती आहेत, एक म्हणजे तुम्ही पायपिंग करू शकता आणि दुसरं म्हणजे तुम्ही गळा पलटी करू शकता. तर आपण या ह्या ब्लाऊजला पलटी करण्या करणं म्हणजे पलटी कसा करायचा गळा ते बघणार आहे. हे बघा, मी गळा कटिंग केलेला आहे. तर ह्याला आपण पायपिंग देणार नाहीये. पलटी करताना ही सरळ साईड आहे, त्याचा मी एक वरचा भाग घेतला आणि अस्तरचा एक वरचा भाग घेतला, जसं आपण बाहीला केलं होतं त्याप्रमाणे. आणि त्याच्यानंतर हा पूर्ण असं टाकून घेतला. हे बघा, हे असं पहिले असं व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे.
व्यवस्थित ठेवून घ्यायचे या पद्धतीने, या पद्धतीने. आणि त्याच्यानंतर आपल्याला गळा पहिले शिवून घ्यायचा आहे. आता मी हा गळा पलटी करणार आहे. पलटी करण्याची पण दोन तीन वेगवेगळ्या पद्धती. एक तर तुम्ही कॅनव्हास पेपर लावून सुद्धा पलटी करू शकता. जर तुम्हाला कॅनव्हास पेपर नाही लावायचा तर मग तुम्ही आता मी जो सांगणार आहे त्या पद्धतीने पण करू शकता किंवा याला पायपिंग करून पण तुम्ही करू शकता. तर आपण पलटी करणार आहे. सगळ्यात सोपी पद्धत आहे ही. बरोबर एक पाऊण इंचाच्या अंतरावर घेऊन हा गळा आपण पूर्ण राऊंडनी शिवून घेणार आहे. मी हा फोल्डिंग मारते जेणेकरून कापड किंवा अस्तर सरकायला नको. हे पहा, हे असं हळूहळू गळा सरळ व्यवस्थित जोडत जायचा आहे या पद्धतीने. खूप सोपी पद्धत आहे ही. एखाद्या वेळेस जर आपल्याला का ब्लाऊजमध्ये कमी कापड आलं तर ही पद्धत खूप महत्त्वाची ठरते त्याच्यात. तर हे साईडने आपल्याला कट करून घ्यायचं आहे अस्तरच्या बरोबर. हे बघा, मी अस्तर हे मधलं क कट करून घेतले. त्याच्यानंतर इथं छाट द्यायचे. छाट देणं खूप गरजेचं आहे. छाट दिल्याच्या नंतर गळा छाट देणं खूप गरजेचं आहे. छाट दिल्यानंतर गळा हा व्यवस्थित पलटी होतो आणि घोळ वगैरे त्याला येत नाही. त्याच्यामुळं हे छाट कंपल्सरी द्यायचीच कोणत्याही ब्लाऊजला. मेन म्हणजे फिनिशिंग खूप छान येतं. तर हे मी छाट दिलेले आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे बघा या पद्धतीने असा गळा पलटी थोडासा करायचा आहे आणि ह्या अस्तर अस्तर जेच कापड आहे तर त्या अस्तरच्या कापडावर आपल्याला दाबटीप द्यायची आहे. दाबटीप का द्यायची तर गळा व्यवस्थित पलटी होतो यासाठी. हे बघा, यश बरोबर अस्तरवर आपली दाबटीप ही आली पाहिजे. हे बघा, काहीच न करता किती छान गळ्याचा आकार दिसायला लागला. का तर या दाबटीपमुळे आपण पहिले छाट दिले होते त्याच्यामुळे. आता त्याच्यानंतर आहे ना हे व्यवस्थित करून घ्यायचंय गळ्याचं आणि ह्याच्यावर शिलाई मारायची जेणेकरून हे पूर्ण व्यवस्थित गळ्याचा आकार येईल. हे पहा, आणि व्यवस्थित गळ्याच्या आकारानुसार हे आपल्याला शिवून घ्यायचे. आता मी इथं शिवून घेतलेलं आहे. तुम्ही ह्या सेंटरवर पण टिप मारून घेऊ शकता, पण या पद्धतीने केलं तर फिनिशिंग पण छान येते आणि गळा पण छान दिसतो. तर हे झाल्याच्या नंतर आपल्याला जे साईडनी जे आहे ना ते हे करायचे, अस्तर जोडून घ्यायचे. हे बघा या पद्धतीने असं व्यवस्थित पूर्ण कापड अस्तर आपलं प्रेस करत करत हाताने करत करत हे जॉईन करून घ्यायचे. हे बघा असं. या पद्धतीने हे तुम्ही बघू शकता आपला पाठीमागचा फ्रंट पण अस्तर लावून जॉईन झालेला आहे. त्याच्यात गळा, याच्यामध्ये तुम्ही गळा पलटी करायचा तेही तुम्ही शिकलेला आहात. हे बघा या पद्धतीने तुम्ही अस्तर लावायचं आहे. हे बघा आता आपलं झालेलं आहे. आता या पद्धतीने तुम्ही साईडचं जे कापड आहे ते तुम्ही असं पूर्ण फ्रंटचं कट करून घ्यायचं आहे. तुम्हाला मी मागे फ्रंटचं सांगतेय, हे पूर्ण कट करून घ्यायचं आहे या पद्धतीने. या पद्धतीने. हे बघा तुम्ही बघू शकता अस्तर आपलं किती छान जॉईन झालेलं आहे. तर हे जसं मी कटिंग केलं, आता मी ते हे कटिंग केलेलं आहे. हे बघा आता आपलं व्यवस्थित अस्तर लावून पूर्ण तयार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जर नवीन चॅनलवर असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.